श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अजा एकादशीच्या दिवशी दोन शुभयोग जे आहेत तर ते घडत आहेत. श्रावण महिन्यातील ही अजा एकादशी जी आहे तर ती अत्यंत खास मानली जाते. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. बरेच जण जण जे आहेत तर ते एकादशीचा उपवास करतात, एकादशीचे व्रतसुद्धा केले जाते. परंतु आपण व्रत करत असू किंवा नसू, उपवास करो अथवा न करो, काही चुका आहेत ज्या आपण एकादशीच्या दिवशी अजिबात करू नयेत. बऱ्याच लोकांना या गोष्टी माहीत नसतात. तर अशा कोणत्या चुका आहेत तर बघा, एकोणतीस ऑगस्टला अजा एकादशी जी आहे तर या दिवशी सिद्धियोग आणि सर्वार्थ सिद्धियोग तर असे दोन शुभयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्वसुद्धा प्राप्त झालेले आहे. आता या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालणे वर्ज्य सांगितले जाते, कारण तुळशी मातेचे सुद्धा एकादशीचे व्रत असते आणि ते निर्जला व्रत असते. आपण जर तुळशीला पाणी घातले तर तुळशी मातेचे व्रत मोडल्याचे जे पाप आहे तर ते आपल्याला लागते. तसेच या दिवशी तुळशीला स्पर्श करणे, तुळस तोडणे, तुळशीची पाने तोडणे, तुळशीचे रोप उपटणे किंवा फांदी तोडणे तर यामुळे सुद्धा आपल्याला दोष लागतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टीसुद्धा करायच्या नाहीत, कारण असं जर आपण केलं तर तुळशी माता जी आहे तर ती क्रोधित होते आणि आपल्या आयुष्यामध्ये समस्या येतात. जी काही तुळशीची पाने आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत, नैवेद्यावरती ठेवायला लागणार आहेत, तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत किंवा तुम्ही तुळशीच्या खाली जी पाने पडतात तर ती तुम्ही घेऊ शकता. परंतु लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला स्पर्श करू नये. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करू नये, जसं की मांसाहार असेल, मसालेदार तळलेले पदार्थ, कांदा, लसूण, मद्य, तर या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. म्हणजे मद्यपानसुद्धा आपल्याला या दिवशी करायचं नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा एखादे व्रत करतो किंवा उपवास करतो किंवा एखादी पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त सात्विक राहायचं आहे. त्यामुळे तामसिक अन्नपदार्थ काय करतात तर आपला क्रोध वाढवतात आणि म्हणूनच आपल्याला तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. तसेच या दिवशी तांदूळ जो आहे तर तो सुद्धा खाऊ नये. तांदळाचा भात असेल, तांदळाचे पदार्थ असतील तर हे खाण्यासाठी सुद्धा सक्त मनाई आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घेवडा असेल, वांगी, मसूर, तूर, त्याचप्रमाणे बार्ली, तर या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला एकादशीच्या दिवशी याचंसुद्धा आपल्याला सेवन जे आहे तर ते करायचं नाही, कारण यामुळे सुद्धा आपल्या घरावरती त्याचे विपरीत परिणाम होतात, आपल्या मुलांवरती, मुलांच्या प्रगतीवरती सुद्धा त्याचे परिणाम जे आहेत तर ते होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे बघा, तर या दिवशी आपल्याला काय करायचं नाही, तर तुम्ही उपवास करत असाल तर बेडवरती आपल्याला झोपायचं नाही, तर जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही पूजा करताना काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते वर्ज्य सांगितलेलं आहे. बघा, फक्त संक्रांतीच्या दिवशी आपण काळे कपडे घालत असतो, इतर वेळेला तुम्ही कोणतीही जेव्हा पूजा करता तर तेव्हा काळ्या रंगाचे कपडे घालणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच या अजा एकादशीच्या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही. प्रत्येक माणसामध्ये भगवंताचा वास असतो, मग ती व्यक्ती चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या, सर्वांमध्ये भगवंत जो आहे तर तो सामावलेला आहे आणि म्हणूनच कोणाचाही आपल्याला अपमान करायचा नाही, कोणालाही वाईट साईट बोलायचं नाही, दुसऱ्याचं मन दुखावेल तर असं आपल्याला वागायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी खोटेसुद्धा बोलू नये. तुम्ही जर व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी नारळ जो आहे तर तो सुद्धा फोडू नये. तसेच कोणत्याही प्रकारची जीवहत्या करू नये, अगदी मुंगीसुद्धा आपल्याला मारायची नाही. त्याचप्रमाणे या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत. एकादशीच्या दिवशी केस जे आहेत तर ते धुवू सुद्धा नयेत. त्याचप्रमाणे केसांना तेलसुद्धा मालिश करू नये. तसेच या दिवशी आपल्याला घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी टाळायच्या आहेत. घरामधलं सुद्धा वातावरण जे आहे तर ते जास्तीत जास्त सकारात्मक आणि प्रसन्न ठेवायचं आहे. तसेच या दिवशी पान जे आहे तर ते खाऊ नये. तसेच परान्न सुद्धा आपल्याला टाळायचं आहे, म्हणजे दुसऱ्यांनी जर आपल्याला काही खायला दिलं तर ते सुद्धा एकादशीच्या दिवशी खाणे टाळायचे आहे. तसेच तुम्ही जर उपवास करणार असाल तर त्यासाठी आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरायचं आहे. तसेच या एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणतंही गैरकृत्य जे आहे तर ते करायचं नाही. घरातील जी गृहलक्ष्मी आहे तिचा अपमान करायचा नाही. तुम्ही जर मंदिरामध्ये वगैरे जाणार असाल तर चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या परिधान करू नका. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात. बऱ्याच जणांना हे माहीत नाही की एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये आणि मग आपल्याकडून तुळशीला पाणी जे आहे तर ते रोजच्या प्रमाणे एकादशीला सुद्धा घातलं जातं आणि मग त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण जी एकादशीची पूजा करतो, तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुम्ही बाळकृष्णांची पूजा करत असाल तर आपण ही जी पूजा करतो त्यामध्ये तुळशीचं पान हे असायलाच हवं. नैवेद्य जो आहे तर तो तुळशी पत्राशिवाय अपूर्ण मानला जातो. तुळशीच्या पानाशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुळशी पत्राशिवाय पूजा जी आहे तर ती अपूर्ण आहे. तुम्ही कितीही साग्रसंगीत पूजा करा आणि त्या पूजेमध्ये जर तुळशीची पाने नसतील तर मात्र एकादशीच्या पूजेचे फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे नैवेद्यावरती आवर्जून आपल्याला तुळशीपत्र ठेवायचंच आहे. तसेच आपण श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्ही ज्या कोणाची विधिवत पूजा करणार आहात तर त्यांना सुद्धा तुळशीचं पत्र जे आहे म्हणजे तुळशीचं जे पान आहे तर ते आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण तुळशी पानाशिवाय एकादशीची पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते.